सरस्वती बाबुराव बेंदाडे. माझं वय 80 वय आहे. ते आम्हाला मागणी आहे की आमचं आम्हाला मिळावं. 5 फ्लॅट मिळणार होते, ते दिले नाही, 3च दिले त्यांनी आम्हाला. बिल्डरनं हे विश्वास बिवटे त्याने आम्हाला 5 देणार, ते 3च दिले, अजून 2 दिलेले नाहीत. आणि असं सारखं पैसे मागणी असते सारखी.
वारंवार पोलिसांकडून, वकिलाकडून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला.
काय त्यांचं म्हणणं आलं? बिल्डरचं काय म्हणणं आलं तुम्ही?
म्हणणं आहे की पण तू वाढले, पण आम्हाला 3-3 हजार रुपये द्या, 5-5 लाख रुपये द्या असं म्हणतो. 3 लाख रुपये मध्ये मागितले होते. हो, ते मागितले आमच्या सोनमला मागितली होती. माझं लहान पडतं घर, म्हणजे खाट टाकली ना चालाय सुद्धा येत नाही, एवढं का लहान आहे माझं.
बिल्डर काय म्हणतोय तुम्हाला?
बिल्डर म्हणला, ह्याला म्हणला होता की तुला पैसे जे नाही म्हणून ती तुला जागा दिली, नाही तर 3 लाख रुपये भर तुला दुसरी जागा देतो. मग हे काय म्हणला, माझ्याकडे पैसे नाही म्हणून मी मला जागा बारकी दिली त्यांनी. मग त्यात मी राहते. एक खाट टाकली तर रस्ता जायला येत नाही.
पैसे दिले तरच तुम्ही काम करणार.
हा, आणि आता पैशाची काही मागणी नाही, म्हणजे आम्हाला तुम्ही मोठे फ्लॅट द्यायला पाहिजे, नाही तसेच नाही दिले. बारका फ्लॅट मध्ये त्यात मी काय करणार आहे? 2 माणसं तर झोपत नाहीत.
माझ्या नावाचा फ्लॅट दिला नाही.
आणि माझ्या नावाचं अजून दिलंच नाही. मी ह्याच्यात राहते.
पेपरवर करून दिलं का तुम्हाला?
दिले की पेपरला नाही, मागच्या याला आम्ही बसलो होतो ना तेव्हा नेलं होतं, मोबाईलला बी आलं होतं. मागं बसलो होतो आम्ही उपोषणला, तिथे जे तिथं आम्ही बसलो आमच्या तिथे. तर ते काय म्हणले, इथं मागणी होणार नाही, तुम्ही तिथं जाऊन बसा. मग आम्ही इथे येऊन बसलो. आमची मागणी झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. माझं वय 80 असून मी बसलो. एवढंच आमची मागणी आहे, दुसरं काही आमची मागणी नाही.
माझं नाव ज्योती संदीप बेंदाडे. मी यादव गोपाळ पेठेत मला आत्ता ताबा दिलाय. 6 महिने मला ताबा दिला नव्हता. 3 लाख रुपयाची मागणी करत होते वारंवार. मी त्यांना 3 लाख रुपये देऊ शकले नाही, तर त्यांनी मला म्हणले तुम्ही 3 लाख रुपये दिले तरच तुम्हाला ताबा देईन, नाही तर देणार नाही. मग असं करून मला सारखा त्यांनी 3 वर्ष झाले त्रास दिला. मग आत्ता 2 महिने ताबा दिलाय. भाड्याने मी तिथे एवढे वर्ष राहत होते, मग तिथलं भाडं देऊन मी इथे आता मला ताबा दिला ते साहेबांच्या ह्याच्यामुळं.
बाबासाहेब गोविंद थोरवे त्यांच्या मदतीनं त्यांनी मला म्हणजे तुम्हाला काही अडचण आहे असं म्हणून त्यांना सांगितलं, तर त्यांनी मला मदत केली, बाबा असं असं ताबा दिलाय आणि लिहून दिलं, फोटो काढला आणि परत आणखी वरनं 3 लाख रुपये मागितले म्हणून ते असं दाखवलं आणि ताबा दिलेलं पत्र सुद्धा दिलं फोटो काढून. आणि आता वरनं 3 लाख रुपये सगळं झालं व्यवस्थित आणि आता वरनं परत नोटीस पाठवून मला 30,000 रुपयाची मागणी करतात आणि म्हणतात 5 स्क्वेअर फूट वाढलंय, असं वाढलंय. अजून 30,000चे परत नोटीस काल परवा पाठवली मला आणि म्हणते तुमच्या नावावर काय आम्ही करणार नाही एकट्याचे, असं तसं जे होईल ते तुमच्या सगळ्यांचं होईल, एकट्याचं होणार नाही नावावर.
बिल्डरकडनं तुमच्यावर दबाव टाकण्यात येतोय का?
लय लय सारखं प्रेशर चालू आहे. 3 लाख रुपये द्या, परत ते झालं की 30,000 द्या. ते बाबासाहेबांनी मदत केली म्हणून तेवढं ते झालं.
अपार्टमेंट येता जाता बोलत असतो.
सारखं येतं जातं त्यांचं ते चालू असतं, ते पैसे कधी देत आहेत, सोसायटी कधी देत आहे, हे कधी देत आहे. म्हणलं अजून आम्ही राहायला आलोय आता, म्हणलं 6 महिने आम्ही एवढे दिवस झालं लेट दिला आम्हाला ताबा. ताबा देऊन नुसतं काय करायचंय, अजून नाव लावलं नाही, काय नाही, राहून काय करायचं, नुसतं राहायला आता दिलंय तेवढं.
पेपरमध्येच तुमची फसवणूक केली आहे. पेपरमध्येच फसवणूक केली आहे का? डॉक्युमेंट दिले का तुम्हाला फ्लॅट तुमच्या नावावर?
डॉक्युमेंट दिलेले, पेपरमध्ये फसवणूक नाही, पण ते क्लिनीकरण झालंय.
नाही दिलं,
तेच की रजिस्टर करून दिले का तुम्हाला?
फसवलंय. नाही दिलं, नाही दिलं, दिलंय.
दिलेलं आहे, दिलेलं आहे. फ्लॅट रजिस्टर केलेले नाहीत ते.
तेच की मग ते दिले का?
पहिलं जे आपलं
कागदपत्री फ्लॅट तुमच्या नावावर करून दिला का?
नाही, नाही दिलेलं अजून काय. काय दिलं
काय त्यांच्याशी संपर्क साधल्यावर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही नाही, हेच म्हणजे तुम्ही ते 3 लाख रुपये द्या.
अजून त्यांची पैशाचीच मागणी आहे. त्यांची मागणी काय अजून भागना झाली आहे. 3 लाखावरनं ते अजून 30,000वर आले. मग सारखं त्यांना पैसे जर आपण देत राहिलो, कारण नसताना बिना कामाचा मानसिक त्रास हा माणूस आम्हाला देतोय. माझ्या काही कारण नसताना त्यांनी मला आता ते नोटीस पाठवली. काय कारण आहे मला पाठवायची? पहिले 3 लाख रुपये
वरनं पहिलं लिहून दिलंय मला.
लिहून दिलाय, फोटो काढलाय, आहे की लिहून देऊन फोटो लिहून दिलाय, फोटो काढलाय आणि वरनं अजून म्हणतोय 30,000 द्या, त्याशिवाय ही काय नाही, अजून पण वरनं पाठवतोय सारखं.
काय की दाखव.
मी सुनीता संजय बेंदाडे, राहणार बुधवार पेठ, यादव गोपाळ पेठेत 248. या बिल्डरनं आमची फसवणूक केलेली आहे. 5 फ्लॅट देतो म्हणून त्यांनी 3च दिले, अजून 2 येणे आहे. आणि वरनं 3 लाख रुपयाची मागणी करतो, 270 स्क्वेअर फूट बांधकाम वाढलं म्हणून. तर मी दिले पण होते ना, परत मला माघारी दिले, कारण वाढलेलेच नव्हते ना. वकिलाला दाखवल्यानंतर वकील म्हणला वाढलेच नाहीये, त्यामुळे त्याने परत माघारी केलेले ना. आता वरनं अजून 2 दिवस नोटीस पाठवतोय, नुसतं ताब्यात फ्लॅट दिलाय, नावावर करून दिलेला नाहीये. आणि आता काय म्हणतो, 30,000 रुपये तुमच्याकडनं येणार, माझे 5 फूट वाढलंय. नावावरचा विषय काही काढत नाही, नुसतं ताब्यात दिलेला आहे आमचा, नावावर करून द्यावं एवढीच आमची मागणी आहे. आणि सगळ्यांना 200 200, हा 200 स्क्वेअर फूटचे 5 फ्लॅट आम्हाला ताब्यात त्यांनी द्यावं प्रत्येकाच्या नावावर करून, एवढीच आमची मागणी आहे. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही आत्मदानाचा इशारा देत आहे.
त्यांना लय खूप 3 वर्ष झाले मानसिक त्रास देतो. मानसिक आमचा व्यवहार हातावरचं पोट आहे. आम्ही धंदा पाणी बघायचा का हे बघायचं? मानसिक त्रास लय झाला आम्हाला. आम्ही बरेच वर्ष झाले भाड्याच्या घरात राहतोय.
वारंवार भेटला.
वारंवार भेटले की पैशाची मागणी करतोय, वारंवार भेटले की पैशाची मागणी करतोय. आणि गावले की नाही की मग नोटीस पाठवतो आम्हाला. मला मोबाईलवर पण धमकी दिली आहे, 3 लाख रुपये दिले नाही ना तुझा आजचा व्यवहार रद्द होईल, झालेला व्यवहार रद्द होईल. त्या भीतीपोटी मी वाई अर्बन मधनं मी त्यांना कर्ज काढून दिलं होतं. त्यांना वाटलं की साहेबांशी चौकशी करा बँकेत जाऊन. 6 महिने झाले तर पैसे वापरले, एकही रुपया व्याज दिलेलं नाही, काही नाही. नाटक थोरवे साहेबाच्या मदतीनं आम्हाला मला 3 लाख रुपये माघारी मिळाले त्याच्याकडनं. त्यांना दिले, चेकद्वारे दिले त्यांना माघारी. पण ते पैसा काढताना किती त्रास झाला, किती मानसिक त्रास झाला. कोणी हातावर पोट असल्यामुळे बँक लोन देत नव्हती, काय करत नव्हती. भरपूर मी असे जामीनदार हुडकून पैसे देऊन मी लोन काढून दिले. कमीत कमी मला 40 एक हजार रुपये खर्च आला त्यावेळेस. मानसिक त्रास इतका झाला. मी सरळ नगरपालिकेच्या जागेत मी व्यवसाय करते, वडापावचा धंदा माझा आहे, त्यात मी गुजारा करते. आणि ह्याला कुठलं 3 लाख रुपये आम्ही करून देऊ? मागणी याची पूर्ण करायच्या.
यात दिलेलं सुद्धा कोणतीही तक्रार माझी नाही बिल्डर.
हा? आणि यात दिलेलं होतं की आता मी पैसे घेतले, तुमची माघारी घेतो, इथनं पुढे तुमचं देणं घेणं काही नाहीये. तरी आता मला 2 दिवस झाले नोटीस आली आहे की 30,000 तुम्ही द्या.
वकिलाची दाखवा. वकिलाची पण दाखवा.
हा, सारखा त्रास देत असतो, मानसिक त्रास.
हा, तीच आहे तीच.
आणि आता आम्हाला इतका त्रास झाला ना, लय त्रास झालाय.
हे वकील.
स्वतःचं घर असावं प्रत्येकाचं स्वप्न असतं.
तुमचं निवेदन कुठे कलेक्टर?
बघा, 3 दिवस झाले पाठवले आम्हाला त्यांनी. यात काय सांगतो एकही रुपया देणं घेणं नाही, आणि यात काय म्हणतो 30,000 रुपये द्या. म्हणजे दोन्ही तोंडाने तोच बोलतो. आम्ही काय करणार गरीब माणसं सांगा? आम्ही तर न्याय कुणाला मागणार? न्याय देवतेलाच मागणार ना न्याय आम्ही.
स्वतः लिहून दिलेलं आहे ते.
हे स्वतः लिहून दिलेलं आहे.
एकही रुपयाचा काही संबंध नाही, तुम्हाला फ्लॅट देण्यात येत.
शेवटचं वाक्य घ्या, शेवट.
तेवढंच मागणं आहे, आम्हाला न्याय मिळावा. इथं न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. आम्हाला स्वतःचं घर पाहिजे. न्याय देवतेला आम्ही एवढंच मागणं करत आहे.